खरंच फास्ट फूड घेणं हे पुरुषांसाठी घातक आहे का? ते तुमची टेस्ट टेस्टोस्टेरॉन लेवल शरीरातली कमी करते आहे का? त्याचबरोबर फास्ट फूडचं जास्त प्रमाणात सेवन केल्याने शुक्राणूंची कमतरता भविष्यामध्ये भासू शकते का, तेही पुरुषांमध्ये? या सर्वांची उत्तरं आज आपण इथे जाणून घेणार आहोत. Fast food is high in energy density but low in essential micronutrient density. म्हणजेच काय, जेव्हा पुरुष जास्तीत जास्त प्रमाणात फास्ट फूडचं सेवन करतात तर तुमची भूक भागते याच्यामुळे, पण शरीरामध्ये जे मायक्रोन्यूट्रियंट्स किंवा न्यूट्रियंट्स न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी शरीराला आवश्यक असते ती योग्य प्रमाणात न मिळाल्यामुळे शुक्राणूंची कमतरता इथे साहजिकच आहे की ती कमतरता भासणार आहे. स्पेसिफिकली जेव्हा पुरुषांमध्ये झिंक डेफिशियन्सी असते, म्हणजे शरीरामध्ये झिंकचं प्रमाण हे कमी झालेलं असतं, म्हणजेच काय तर झिंक हे मोठ्या प्रमाणामध्ये शरीरातील अँटीऑक्सिडंट प्रोसेस करण्यासाठी महत्त्वाचं रोल किंवा महत्त्वाचं काम करते. त्यामुळे झिंक डेफिशियन्सी पुरुषांमध्ये असणं हे किती तोट्याचं आहे हे यावरून आपल्या लक्षात येतं. Fast food consumption could induce oxidative damage. आता पुरुषांमध्ये जेव्हा झिंक डेफिशियन्सी किंवा झिंकचं शरीरातील प्रमाण कमी झालेलं असतं त्यामुळे काय होतं तर शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवणं, त्याचबरोबर पाय दुखणं, पायाचे पेटरे दुखणं, त्याचबरोबर पाय गळाल्यासारखं होणं, चक्कर आल्यासारखं होणं हे खूप जास्त प्रमाणात जाणवतं. तर काही पेशंट्समध्ये झिंक डेफिशियन्सीमुळे डोकं दुखणं हे खूप सामान्य लक्षणही जाणवतं. Micronutrient deficiency of zinc enhance oxidative stress and inflammation in testicular tissue. Due to this, testosterone level decreases and also underdevelopment of testes happen. म्हणजेच इथे सर्वात महत्त्वाची बाब ही सांगायची आहे की जेव्हा फास्ट फूडचं शरीरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सेवन केलं जातं त्यामुळे तात्पुरती भूक भागवली जाते, परंतु मायक्रोन्यूट्रियंट्स जे शरीरामध्ये मिळायला पाहिजे म्हणजेच झिंक, फॉस्फरस, सोडियम यापैकी आपण झिंकच्या बाबतीत आज बघत आहोत, ते शरीरातील झिंकचं प्रमाण कमी झाल्यामुळे टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होते, त्याचबरोबर पुरुषांच्या जननेंद्रियांची वाढ न झाल्यामुळे शुक्राणूंवरती त्याचा परिणाम होऊन शुक्राणूंची कमतरता किंवा शुक्राणूंचं प्रमाण शरीरामध्ये कमी असणं हे बघायला मिळतं. त्यामुळे यातून एक सांगू शकतो की जेव्हा शरीरामध्ये वाढीचं वय असतं, शरीरामध्ये न्यूट्रियंटची सेवनाची गरज असते किंवा शरीराची वाढ व्यवस्थित होण्यासाठी मायक्रोन्यूट्रियंट्स, शरीरातील सर्व प्रकारचे न्यूट्रियंट्स व्यवस्थित असणं महत्त्वाचं असतं. अशा वेळी तुम्ही पोषक आहाराचं सेवन करणं वाढीच्या वयामध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर पोषक आहारद्रव्ये न घेता फास्ट फूडच घेत राहिला तर यासारखे प्रॉब्लेम्स हे वंध्यत्वाकडे नेण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे वेळेच या शुक्राणूंच्या कमतरतेवरती उपाय करावा आणि यामुळे शरीरामध्ये तात्पुरता वाटणारा हा थकवा किती मोठ्या प्रमाणामध्ये पुढची कारणं बनू शकतात हे आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे.